दहिवडी येथे तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारच्या वतीने आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या नेटक्या नियोजनाने लाडक्या बहिणी आणि मातांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी आमदार जयकुमार गोरेंसह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मानखटाव विधानसभा अध्यक्ष अप्पासाहेब पुकळे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अरुण गोरे, सोनिया गोरे, भगवानराव गोरे इत्यादींसह आमदार गोरे समर्थक आणि हजारोंच्या संख्येनं माता भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आलेल्या प्रत्येक माता भगिनीला साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या अदाकारीने सर्वांची मने जिंकली. हास्यजत्रा फेम शिवाली आणि सावत्या उर्फ रोहित माने यांच्या जबरदस्त कॉमेडीने उपस्थितांच्या चेहऱ्यावर हास्याचे फवारे उडवले. या कार्यक्रमासाठी दहिवडी विभागातील सर्व गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. एकूणच कार्यक्रम पूर्ण शांततेत आणि खेळीमेळीत पार पडला. या कार्यक्रमामुळे आमदार जयकुमार गोरे यांनी जमवलेली गर्दी ही विरोधकांसाठी धडकन वाढवणारी असेल यात शंका नाही.
मुळातच सातारा जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये या बँकेच्या अनुषंगानं काम करत असताना काही विशिष्ट लोकांपुरती मर्यादित राहिलेली बँक आहे की ज्या बँकेमध्ये शेतकऱ्यांना किती मानाचं स्थान असतं किंवा शेतकऱ्यांना किती शेतकऱ्याची बँक आहे असं वाटतं, हा प्रश्न पडतो. तेव्हा आपण बघितलं असेल की अलीकडच्या कालखंडात शेतकऱ्यांना कॅश क्रेडिटचं कर्ज देणं, बाकीच्या शेतकऱ्यांना अडचणीत आणणं, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजनाच्या संदर्भातली भूमिका राजकीय भूमिकेच्या अनुषंगानं घेणं आणि जे शेतकरी विशिष्ट लोकांच्या सोबत आहेत अशाच लोकांसाठी बँकेचं कामकाज करणं, अशा अनेक गोष्टी आपण बघितलं असेल. खास करून अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे विशिष्ट विचाराचे, विशिष्ट राजकीय पक्षाची लोक आहेत आणि जे फक्त आपल्यासोबत राहतील अशाच लोकांना कर्ज वाटप केलं त्या बँकेच्या माध्यमातून. सामान्य मराठा युवकांना, सामान्य ज्यांचा राजकीय संबंध नाही अशा युवकांना कर्ज देताना या बँकेनं त्या लोकांच्याकडे पाठ फिरवली, त्या लोकांना कर्ज दिलं नाही. आणि माझं कायम म्हणणं आहे की बँक चांगली असणं हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. बँक फायद्यात असणं हे बँक चांगलं असण्याचा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. ही बँक शेतकऱ्याची बँक आहे आणि ती शेतकऱ्यांसाठी किती उपयोगाला येते हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या अनुषंगानं अलीकडच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या साठी बँक आहे का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि व्यापारी पद्धतीनं किंबहुना काही विशिष्ट लोकांनी म्हणजे एक बँकेत विशिष्ट लोकांचे एक समूह जमलेला आहे आणि त्या समूहानं कशा पद्धतीने आपला फायदा करून घेता येईल अशासाठी चालवलेली बँक आहे. खास करून आपण बघितलं असेल, आता जिल्हा बँकेची नोकर भरती चालू आहे आणि या नोकर भरतीमध्ये सामान्य शेतकरी मुलांच्यासाठी भरती नाही आहे ती. या संचालक मंडळातल्या संचालकांचं राजकारण टिकवण्यासाठी आणि फक्त आश्वासन देण्यासाठी निवडणूक आलेली आहे म्हणून एका गावात किमान 100 लोकांना आश्वासन दिलंय, 100 युवकांना आश्वासन दिलंय की आता तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो आणि असा बँकेचा वापर करायचा, राजकीय वापर करून घ्यायचा आणि या माध्यमातून राजकारण चालवायचं असा हा विषय चालू आहे. पण आताही आपण बघाल, मी सांगायची आवश्यकता नाही, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता गावागावामध्ये म्हणजे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बघतोय, ज्या बँकेचे संचालक बघतोय, आपण गावागावामध्ये जाऊन बँकेत नोकरीला लावण्याचं आश्वासन आणि मग आमच्या पाठीशी या म्हणण्याचं आश्वासन आग्रह त्यांना करतायत, हे आपण बघतोय. आणि ज्या ज्या लोकांनी बँकेतनं कर्ज घेतलं त्या लोकांना राजकारणात आमच्या बैठकीला या, आमच्या मिटिंगला या, नाही तर मग तुमचं कर्ज तातडीने भरा असाही तकादा अलीकडे लावलेला आहे. सचिव मंडळींच्या बँकेच्या सोसायटीचा प्रचंड प्रेशर आहे आणि त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही आमच्यासोबत राहिला, आमच्या निवडणुकीमध्ये काम केलं तरच या सोसायटीला आम्ही जिल्हा बँक कर्ज वाटप करेल, अन्यथा करणार नाही. अशा पद्धतीने सचिवांच्यावर दबाव टाकण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये केलं जातं आणि सातत्याने केलंय, सातत्याने हे केलेलं आहे. त्यामुळं त्याचा परिणाम असा की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही. त्याचा परिणाम असा आहे की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही आणि म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ही बँक शेतकऱ्यांची आहे. नफा तर व्यापारी कमवतो, नफा तर पैसे व्याजाने देणारा प्रत्येक माणूस नफा कमवतो आणि आम्ही नफ्यात आहे म्हणून ढोल पिटायचं काही कारण नाही. तुम्ही नफ्यात असला तर त्या नफ्याचा शेतकऱ्यांसाठी किती वापर होतो, शेतकऱ्यांना काय उपयोग होतो याचाही विचार आपण केला पाहिजे. अनेकदा बघितलं असेल की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आदरणीय devendrafadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे अशा लोकांसाठी 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि बहुतांश लोकांना ते सानुग्रह अनुदान मिळालं. परंतु जी लोक राजकीय आपल्या विचाराची नाहीत अशा लोकांची नावं वगळून त्या याद्या तयार केल्या गेल्या आणि त्यातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेनं हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. आता तो पोर्टल बंद झालं का किंवा ती योजना बंद झाली का काय, त्यातून काही लोक ठराविक लोक राहिलेली आहेत, त्याही लोकांना लाभ मिळेल का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, जिल्हा बँकेनं किंवा त्या त्या सोसायटीने केलेलं पाप शेतकऱ्यांच्या माती मारायचं कारण नाही. त्या शेतकऱ्यांना ज्यांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे, फडणवीस साहेबांच्याकडे मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी जो लाभातून वंचित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला लाभ दिला जाईल, त्याला सानुग्रह अनुदान 50,000 रुपयाचं जमा केलं जाईल. आता या संदर्भात मी फार काय बोलू इच्छित नाही, कारण तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे. तिकीट वाटपावर बोलण्या इतपत किंवा युतीच्या धोरणाबद्दल बोलण्यासंदर्भात मी एवढा तर मोठा कार्यकर्ता मी नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की युतीनं जी आपण तीन पक्षाची युती आहे त्या युतीनं अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांनी कसा केला हा त्यांचा प्रश्न आहे, मला या संदर्भातली माहिती नाही. परंतु आपण विचार केला तर ज्यांचं आपण नाव घेतलं त्यांनी लोकसभेला कुणाचं काम केलं, त्यांनी युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल, किंबहुना माढा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलंय आणि आदरणीय दीपक चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं, कुणाचं किती तिकीट व्हावं, मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे, ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील का नाही मला शंका आहे. त्याविषयी मी फार बोलणार नाही. वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील. लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतलेला आहे ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत नाही. नाही, मुळातच आपण बघितलं असेल की खटावमान हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी संघर्ष केला, लोकांनी अनेकांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, परंतु त्यामध्ये खास करून शरद पवार साहेबांच्याकडून प्रचंड मोठ्या अपेक्षा त्या खटावमानच्या जनतेच्या होत्या. माढ्याचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर 2009 साली लोकांना वाटलं की आता आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, परंतु पवार साहेबांनी सांगितलं की खटावमानला पाणी उपलब्धच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि लोकांची मानसिकता झाली की आता पवार साहेब म्हणतात तर पाणी मिळणारच नाही, अशा पद्धतीची मानसिकता झाली होती. रामराजेंच्याबद्दल आपण बघाल की रामराजेंनी सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत त्या खटावमानला पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य वारंवार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. पण सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आदरणीय पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की पवार साहेब मानखटावच्या मातीतून आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेन की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते. त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या मानकटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. शेतकरी बांधवांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की देवेंद्र फडणवीस टप्प्यात आहे आणि नव्यानं टेंभू योजनेमध्ये समावेश करून 750 कोटी रुपयाचं काम आता येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये चालू होईल. एवढी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मानखटाव मातीसाठी दिलेली आहे. त्यामुळं माझं जे वक्तव्य होतं ते खूप विचारपूर्वक होतं आणि जे खरं होतं तेच होतं.
धन्यवाद.
आहे तो शासनाचा विषय आहे, त्या संदर्भात मी बोलणार नाही. आणि खास करून जिल्हा बँकेसंदर्भात, त्यांच्या भरती संदर्भात त्यांची स्वतंत्र बॉडी आहे, त्यांनी निर्णय घ्यावा, त्याचा राजकीय कसा वापर करावा हे त्यांनी ठरवावं. नोकर भरतीमध्ये किती पैसे घ्यायचे, काय करायचे हा त्यांचा विषय आहे. पण आपल्याला अनुभव आहे नोकर भरतीचा लढाईचा संदर्भातला आपल्याला माहिती आहे, त्याविषयी मी काय बोलणार नाही. पण जर भरती पारदर्शक झाली नाही, जर भरती नियम मोडून झाली तर त्या भरतीवर आमचं ऑब्जेक्शन असेल आणि त्या भरती सरळ मार्गाने व्हावी याच्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू, या बाबतीत निश्चिंत राहा. नाही, मुळातच वास्तविक पाहता हा सोहळा हा फक्त मताचा सोहळा नाही, मतासाठी घेतलेला सोहळा नाही आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र सरकार असेल, अजितदादा असतील, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आमच्या भगिनींचा सन्मान करण्याचा. आणि या भगिनींचा सन्मान करण्याचा निर्णय घेत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्याचा प्रयत्न केला की इथून पुढं या भगिनींना सन्मानाचं जीवन.